आमदार निवासाच्या छतावर दिव्यांगांचं आंदोलन. विविध मागण्यांसाठी हे आंदोलन करण्यात आलंय. आश्वासनानंतरही मागण्या अपूर्ण. आमदार निवासाच्या छतावरच या दिव्यांगांनी हे आंदोलन केलंय. विविध मागण्यांसाठी हे आंदोलन आहे. आश्वासनानंतरही मागण्या अपूर्ण असल्यामुळं या दिव्यांगांनी आंदोलनाचं शस्त्र उगारलंय.
आम्हाला लाडकी बहिणीसाठी नाही काही नाही, पण दिव्यांगांसाठी तुम्ही काय केलं दाखवा. दिव्यांगांना 6000 जेन्युइन आहेत. दिव्यांग नोकरी नाही करत, त्याला घरात बसलेल्या लाडकी बहिणीला तुम्ही 1500 देता, लाडक्या भावाला तुम्ही 6000 देता आणि दिव्यांगाने काय घोडं मारलंय तुमचं? ज्यांना औषधाला पैसे नाहीत, नोकरी देत नाही, लोक तुच्छ नजरेने बघतात, अशा दिव्यांगाला न्याय नको.
आमचे एवढे कुष्ठ मित्र आहेत, सगळे दिव्यांग बांधव आहेत, त्यांना 1500 मध्ये काय आमचं भागते आम्ही एवढं आम्ही हक्काचं मागतो.
बघा तुम्ही.
आम्ही कोणापुढे हात पसरवत नाही, आम्हाला भीक नाही मागायचं, आम्ही आमचा हक्काचं मानाने जगायचं आहे.
महाराष्ट्र शासनाने आम्हाला न्याय द्यावा.
म्हणून महाराष्ट्र शासनाने आम्हाला मानाने जगणं.
अपंगाला काहीच दिलेलं नाहीये.